नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवरती सहर्ष स्वागत. मी आज चपातीसाठी कणिक मळणार आहे. दोन माणसांसाठी किती कणिक लागते त्यासाठी मळणार आहे. तर चला तर आपण कणिकीसाठी काय लागणार आहे, कणिकसाठी आपल्याला मळण्यासाठी परात लागणार आहे. एस एसची आपली परात आहे. त्यासाठी एक ग्लास पाणी घेतलेलं आहे आपण. एक ग्लासमध्ये थोडं कमी, एक बोट आपण एक ग्लास पाणी घेतलं. पाण्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहे. आपण मीठ टाकतोय हाफ स्पून, हाफ स्पून मीठ. मीठ आपलं आहे टाटाचं, टाटा नमक सगळ्यात भारी, सर्वांनी टाटा नमक वापरावे. त्यानंतर आपण बनवतोय कणिक घेतोय गव्हाची. गव्हासाठी चाळण आपण दळून ठेवलेलं आहे आणि असं मेजरिंग आपले फुल मेजरिंग आहे. आपले दोन कप असे हे घ्यायचे. एका व्यक्तीसाठी दोन चपात्या, यामधून आपल्या चार चपात्या होतात. तरी आपण अडीच तोडे घेतो, वाढवतो आणि त्यानंतर आपण हे कणिक घेतलेली आहे. आपण आता हे चांगल्या पद्धतीनं मळतोय. गार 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 फिरवायचं असं. त्यामुळे काय होतं, पाणी सगळीकडे जातं, मीठ सगळीकडे पसरलं जातं आणि कणिकही चांगल्या पद्धतीने मळली जाते. गार गार असं कंटिन्यू गार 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 फिरवल्यामुळे काय होतं, कणिक चांगली मळली जाते. असं फिरवत राहायचं. हे बघा. तर आपली छान पद्धतीने अशी कणिक मळून झालेली आहे. हे बघताय तुम्ही कशी पाणी एका ग्लासमध्ये दोन स्पून हे आणि मीठ टाकून झाल्यानंतर आपले चांगले पद्धतीने कणिक मळून झालेले आहे. त्यावरती आपण थोडंसं तेल लावायचं. कणकेवरती आपण तेल थोडं कमी, जेवढं तेल कमी वापरण्याचा प्रयत्न करा, त्यामुळे आपलं कोलेस्ट्रॉलचं प्रमाण कमी होईल. बायकोने तेल लावण्यासाठी पण नवीन घेतलेलं आहे ब्रश, भांडी पण चांगलं वापरतं तेलसाठी. तर आमच्या चैतूने तेलासाठी पण चांगलं भांडं मागवलं आहे. तेल टाकून झाल्यानंतर तेल आपण चांगलं असं कणिक तेलाने चांगली ही करून घ्यायची आणि कणिक अशा तऱ्हेने चांगल्या पद्धतीनं मर्ज करून घ्यायची. त्यामुळे कणिक चांगली होते आणि चपाती एकदम मोमो खुसखुशीत होते. तर ही चपाती मी आता कणिक माझ्या चैतूसाठी देणार आहे. कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कणिक चिमताना कसं वाटतंय. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा कणिक कशी मी मळली. अशा पद्धतीने आपली कणिक मळून झालेली आहे.